भारत विरुद्ध इंग्लंड पहिली टेस्ट मॅच. विराट कोहली, रोहित शर्मा, आर अश्विन अशा जायंटशिवाय पहिल्यांदाच टीम इंडिया मैदानात उतरली. टीम इंडियानं त्या टेस्टमध्ये चांगली फाईट दिली, पण मोक्याच्या क्षणी आलेलं अपयश टीम इंडियाच्या पराभवाचं कारण ठरलं. या टेस्टनंतर टीम इंडियाच्या प्लेयर्सचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एका हॉटेलमधल्या त्या व्हिडिओमध्ये टीम इंडियाचे प्लेयर्स रवींद्र जडेजाची T20 इंटरनॅशनल्समधून रिटायरमेंट घेण्यावरून मस्करी करत होते. तेव्हा जडेजानं उत्तर दिलं होतं, अभी बस एक ही फॉर्मॅट से लिया है रिटायरमेंट. जडेजाच्या या स्टेटमेंटचा व्हिडिओ व्हायरल होत असला तरी त्याचवेळी जडेजाच्या टेस्ट रिटायरमेंटची चर्चाही सुरू झाली होती, कारण पहिल्या टेस्टमध्ये जडेजाकडून कॅच सुटला होता, जडेजाच्या बॅटमधून रन्स आले नव्हते, जडेजाला बॉलिंगमध्ये म्हणावं असं यश आलं नव्हतं. टीममधला सिनियर मोस्ट प्लेअर असलेला जडेजा पहिल्या टेस्टमध्ये अपयशी ठरला आणि रिटायरमेंटच्या लिस्टमध्ये जडेजाचा नंबर लागणार का या चर्चा सुरू झाल्या. कट टू चौथ्या टेस्टचा रिझल्ट. टीम इंडियानं हातातून जाईल अशी सिच्युएशन असलेली मॅच ड्रॉ केली, ज्यात सगळ्यात मोठा वाटा होता रवींद्र जडेजाचा, त्यानं दाखवलेल्या चिकाटीचा आणि त्यानं घेतलेल्या कोहलीच्या जागेचा. जडेजानं कोहलीची जागा घेतली असं का म्हणता येतं? या सिरीजमध्ये जडेजानं टीम इंडियासाठी गेम कसा फिरवला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता या सगळ्या चर्चांची सुरुवात होते ती अर्थातच चौथ्या टेस्टमध्ये झालेल्या राड्यापासून. चौथ्या टेस्टमध्ये इंग्लंडनं 669 रन्स करत टीम इंडियाला अडचणीत टाकलं होतं, पण शेवटच्या दिवशी जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या दोघांनी खिंड लढवली आणि मॅच ड्रॉ झाली. जेव्हा मॅच ड्रॉ होणार हे जवळपास नक्की झालं होतं तेव्हा इंग्लंडचा कॅप्टन बेन स्टोक्सनं ड्रॉ करण्यासाठी हात पुढे केला, पण जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या दोघांनी शेक हँड करायला नकार दिला, कारण तेव्हा हे दोघं सेंचुरीच्या जवळपास पोहोचले होते. स्टोक्सनं जडेजाला यावरून टोमणाही मारला, पण जडेजा शांत राहिला. त्यानं नंतर सिक्स मारून सेंचुरी पूर्ण केली. त्यानंतर वॉशिंग्टन सुंदरने सुद्धा सेंचुरीचा माइलस्टोन गाठला आणि त्यानंतरच टीम इंडियानं मॅच ड्रॉ केली. आता इंग्लंडच्या फॅन्सनं या सगळ्यावरून जडेजावर प्रचंड टीका केली. जडेजा सिनियर बॅटर, मॅचचा रिझल्ट लागणार नव्हता तरीही त्यानं फक्त आपल्या सेंचुरीसाठी खेचून धरलं अशा टीका झाल्या. जडेजानं खेळाडू वृत्ती दाखवली नाही ही टिपिकल इंग्लिश टीका सुद्धा झाली, पण म्हणून जडेजाची लाईन छोटी ठरली नाही. जडेजाचं उभं राहणं महत्वाचं ठरलं, कारण टिकून खेळत त्यानं मॅच वाचवली. जडेजा बॅटिंगला आला तेव्हा स्कोर होता 4 आउट 222. शुभमन गिल आणि के.एल. राहुलनं टीम इंडियाला सेफ केलं होतं, पण ते पुरेसं अर्थातच नव्हतं, कारण टीम इंडिया अजूनही 89 रन्सनं मागे होती. पंतच्या बॅटिंग करण्यावर शंका होती, त्यामुळे बॅटर म्हणून जबाबदारी अर्थातच जडेजावर होती, जी त्यानं अगदी व्यवस्थितपणे पार पाडली. त्या शेवटच्या तासात टीम इंडियाचा कोलॅप्स होणं अवघड आहे हे लक्षात आलं तेव्हाच स्टोक्सने ड्रॉसाठी हात पुढे केला, ज्याला जडेजाचं उत्तर बॅटमधून आलं. हा असा खडूसपणा विराट कोहली करायचा, जो आता रवींद्र जडेजाने केला. पण हा खडूसपणा फक्त एकाच टेस्ट मॅच पुरता लिमिटेड होता का, तर नाही. पहिल्या टेस्टमध्ये जडेजाचा म्हणावा असा इम्पॅक्ट पडला नाही, पण त्यानंतर दिसून आला तो जडेजा शो, जो शुभमन गिलच्या लाईनीत आलेल्या सेंचुरीसारखा ग्लॅमरस नव्हता, तो जसप्रीत बुमराहनं खोललेल्या पंजासारखा फायरी नव्हता, पण त्याच्यात प्रचंड चिकाटी होती. इतकी चिकाटी की जडेजानं कोहली हमखास भरून काढायचा ती जागा भरून काढली. आता कोहलीचा बॅटिंग ऑर्डरमधला नंबर, जडेजाचा बॅटिंग ऑर्डरमधला नंबर याच्यात बराच फरक आहे. त्यात कोहलीच्या बॅटिंग ऑर्डरवर म्हणजे चौथ्या नंबरवर खेळणारा शुभमन गिल अक्षरशः रेकॉर्डशी माळ लावतोय, पण तरीही जागा जडेजा कशी भरून काढतो, तर ही गोष्ट आकडे आणि सिच्युएशन या कॉम्बिनेशन मधून समजून घेता येते. दुसरी टेस्ट टीम इंडियानं प्रचंड मोठा स्कोर करून जिंकली, ज्यात गिलचा वाटा होताच, पण त्याचसोबत गिलच्या साथीनं टिचून उभं राहणाऱ्या रवींद्र जडेजाचा सुद्धा. जडेजा आणि गिलनं पहिल्या इनिंगला जवळपास 200+ रन्सची पार्टनरशिप केली, ते सुद्धा नवीन बॉल प्लेमध्ये असताना. जडेजाचा त्या इनिंगमधला स्कोर होता 89. दुसऱ्या इनिंगमध्ये पुन्हा मोठं टार्गेट उभं करायचं होतं. जडेजानं not out 69 runs केले, पुन्हा एक चांगली पार्टनरशिप केली, पुन्हा टिचून उभा राहिला. मग आली तिसरी टेस्ट. जडेजाचा पहिल्या इनिंगमधला स्कोर 72 रन्स होता. चांगल्या पार्टनरशिप आणि एक बाजू लावून धरणं पुन्हा जमवलं. सेकंड इनिंगमध्ये तर गोष्टच वेगळी होती. मॅच जिंकायच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या सगळ्या जडेजाकडूनच होत्या. जडेजा टिकला होता. जडेजा लिमिटेड रिस्क घेऊन रन्स करत होता. जडेजानं मॅचमध्ये टीम इंडियाला कायम ठेवलं होतं. सिराज आणि बुमराची मदत घेऊन खिंड लढवली होती. दगडावरून उडालेला बॉल बाउन्सून स्टंपला लागला आणि नेमका सिराज आउट झाला. पण त्या मॅचमध्येही बॉलर्सला हाताशी घेऊन खेळायची डेअरिंग कोणी दाखवली असेल तर तो होता रवींद्र जडेजा. त्या इनिंगमध्ये सेंचुरी आणि जिंकणं या दोन्ही गोष्टींनी जड्डूला हुलकावणी दिली. पण म्हणून जड्डूची लढाई थांबली नाही, ती चौथ्या टेस्टमध्ये सुरू राहिली. यावेळी जड्डूला टीम इंडियाला हरण्यापासून वाचवायचं होतं. जड्डूने ते केलंच, पण सोबतच यावेळी सेंचुरी पूर्ण केली. मुळात इंग्लिश प्लेयर्सशी स्पोर्ट्समन स्पिरिटला जुमानलं नाही अशी तक्रार करायची खोड प्रचंड जुनी आहे. याआधी सुद्धा त्यांच्या या टॅक्टिक्स भारताविरुद्ध वापरून झाल्यात, पण आधी त्यांना उत्तर द्यायला विराट कोहली होता. यावेळी ती जागा जडेजानं घेतली. तिसऱ्या टेस्टमध्ये अग्रेसिव्ह होऊन गिलनं मॅचचा टोन सेट करायचा प्रयत्न केला होता, पण त्याची विकेट लवकर पडल्यानं टीम इंडियाचं अग्रेशन बॅकफायर झालं. हे जडेजानं आपण आपल्या सेंचुरीसाठी ड्रॉ लांबवला आहे हे आपल्या ॲक्शनमधून दाखवून दिलंच, पण त्यानंतर सेंचुरी पूर्ण करत त्यानं डाव हातून निसटू दिला नाही. एखादा प्लेअर टीम इनिंग्स डिफीटच्या लाईनवर असताना टेस्ट मॅच वाचवत असेल तर तो सेंचुरी पूर्ण करणं डिझर्व करतोच आणि तीच गोष्ट जडेजानं केली. आता यात कोहली कनेक्शन कुठून आलं, तर कोहली अग्रेसिव्ह मोडमध्ये गेला तर मागे हटायचा नाही, आपले आपल्या टीमचे डिसिजन बॅक करायचा. साहजिकच रिझल्ट टीम इंडियाच्या बाजूने लागलेले असायचे. कोहली आणखी एक गोष्ट करायचा, ते म्हणजे टिकून राहणं. समोरच्या बाजूनं बॅटिंग लाईनअप खच्ची होत असली तरी कोहलीनं एक बाजू लावून धरलेली असल्यामुळं गणित सोप्यात सुटायचं. सध्या जडेजा तेच करतोय. सोबतीला कधी वॉशिंग्टन सुंदर आहे तर कधी बुमरा आणि सिराज. मॅच जिंकण्यासाठी ट्राय करण्याचा कोहली पॅटर्न जड्डू सोडत नाही, ते सुद्धा आपला नॅचरल गेम न बदलता. जडेजाबद्दल आणखी एक भारी गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या मोमेंट्समधून गेमवर मोठा इम्पॅक्ट पाडणं. कोहली एखाद्या सेशनमध्ये भरपूर रन्स करून हे जमवायचा किंवा कधी समोरच्या टीमच्या मेन बॉलरला टार्गेट करायचा. जडेजा सुद्धा ही गोष्ट जमवतो, पण वेगळ्या पद्धतीनं.
दुसऱ्या टेस्टमध्ये स्टोक्सनं एक बाजू लावून धरली होती. लंचच्या आधी स्टोक्सची विकेट निघणं महत्वाचं होतं. स्टोक्सला अडकवलं होतं वॉशिंग्टन सुंदरनं, पण लंचची वेळ जवळ आलेली, त्यामुळं हातात ओव्हर्स कमी होत्या. जडेजानं पुढच्या काही मिनिटात एक ओव्हर टाकून पूर्ण केली आणि सुंदरला एक एक्स्ट्रा ओव्हर मिळाली. त्याच ओव्हरला स्टोक्स गेला आणि इंग्लिश टीम जाळ्यात सापडली. जडेजानं जवळपास काहीच मिनिटात संपवलेली एक ओव्हर मॅच फिरवणारी ठरली ती अशी. आता अर्थात गिलने रचलेल्या रेकॉर्ड्समुळे, त्याच्या रूपात टीम इंडियाला मिळालेल्या नव्या नंबर 4मुळे त्याची कोहलीशी तुलना होणं साहजिक आहे. पण बिग टू टीममध्ये असताना झाकोळला गेलेला रवींद्र जडेजा आता मोक्याच्या क्षणी आपलं स्किल दाखवतोय. रन्स करून, विकेट घेऊन, टेल एंडर सोबत खेळत मॅच काढून देऊन आणि कोहली नाही तो जड्डू सही हे दाखवून देऊन. तुम्हाला काय वाटतं, इंग्लंड विरुद्धचा परफॉर्मन्स जडेजाच्या टेस्ट करिअरला आणखी एक रिवायवल देईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.